नमस्कार. EPFO retirement पेन्शनधारकांना या फॉर्म्युल्याने मिळणार दुप्पट पैसे. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFO ही भारतातील सर्वात महत्त्वाची सामाजिक सुरक्षा संस्था आहे. ही संस्था देशातील कोट्यवधी कामगारांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेची काळजी घेते. आज आपण या संस्थेच्या पेन्शन योजनेविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पेन्शन योजनेची मूलभूत माहिती. कर्मचारी पेन्शन योजना ही EPFOद्वारे चालवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर नियमित मासिक उत्पन्नाची हमी दिली जाते. पेन्शनची रक्कम मुख्यतः दोन घटकांवर अवलंबून असते: कर्मचारी आणि नियोक्ता यांचे योगदान आणि सेवेचा कालावधी. पात्रता आणि मूलभूत नियम. EPFO pension मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. किमान सेवा कालावधी. कर्मचाऱ्यांनी किमान 10 वर्षे योगदान देणे आवश्यक आहे. 2. नियमित योगदान. नोकरीच्या काळात नियमित योगदान देणे अनिवार्य आहे. 3. वयोमर्यादा. सामान्यतः 58 वर्षे हे निवृत्तीचे प्रमाण वय मानले जाते. पेन्शन मिळवण्याच्या विविध पद्धती. 1. नियमित पेन्शन. सर्वसाधारणपणे कर्मचाऱ्यांना वयाच्या 58व्या वर्षी निवृत्त झाल्यानंतर नियमित पेन्शन मिळू लागते. ही पेन्शनची मूलभूत रक्कम कर्मचाऱ्याच्या सेवाकाळातील योगदान आणि पगारावर आधारित असते. 2. विलंबित पेन्शन. जर कर्मचारी आपली पेन्शन उशिरा घेण्याचा निर्णय घेतो तर त्याला जादा फायदे मिळू शकतात. 1. 59 वर्षापर्यंत थांबल्यास मूळ रकमेवर 4% अतिरिक्त रक्कम. 2. 60 वर्षापर्यंत थांबल्यास मूळ रकमेवर 8% अतिरिक्त रक्कम. 3. लवकर पेन्शन, 50 ते 58 वर्षे. काही परिस्थितीत कर्मचारी 50 ते 58 वर्षांदरम्यान लवकर पेन्शन घेण्याचा निर्णय घेऊ शकतात. मात्र यात काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणे आवश्यक आहे. 1. दरवर्षी 4% कपात. 58पेक्षा प्रत्येक वर्षी आधी पेन्शन घेतल्यास 4% कपात. 2. कपातीचे गणित. उदाहरणार्थ, 56व्या वर्षी पेन्शन घेतल्यास 8% कपात, 2 वर्षे गुणिले 4%. विशेष परिस्थिती आणि नियम. 50 वर्षापूर्वी निवृत्ती. जर एखादा कर्मचारी 50 वर्षापूर्वी निवृत्त होत असेल तर त्याला फक्त EPFमधील जमा रक्कम मिळेल. पेन्शन 58व्या वर्षापासूनच सुरू होईल. या काळात त्याला मासिक पेन्शन मिळणार नाही. पेन्शन वाढवण्याचे मार्ग. जास्तीत जास्त पेन्शन मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे. सेवाकाळ वाढवणे. जितका जास्त सेवाकाळ तितकी जास्त पेन्शन. नियमित योगदान. खंड न पडता नियमित योगदान महत्त्वाचे. उच्च वेतन. शेवटच्या काळातील उच्च वेतन पेन्शनवर परिणाम करतो. विलंबित पेन्शन. 58 नंतर काम करून जादा फायदा मिळवता येते. EPFOची पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेची महत्त्वाची गुरुकिल्ली आहे. या योजनेचा वापर करून प्रत्येक कर्मचारी आपल्या निवृत्तीनंतरचे जीवन सुरक्षित करू शकतो. मात्र यासाठी योजनेची संपूर्ण माहिती असणे आणि त्यानुसार योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.